बीड जिल्हा बंदची अनोळखी व्यक्तीने कोणीतरी आवाहन केलेलं आहे त्यामध्ये कुठलं काही संघटन असल्याचं आम्हाला दिसून येत नाही परंतु तरीसुद्धा पोलीस सतर्क आहेत पोलीस रोडवर आहेत आणि पोलीस पूर्णपणे प्रिपेअर्ड आहेत बीड सिटीमध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे आणि जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेश आहेत पाच किंवा पाच जास्त कोणी जमाव जमावला आणि तो जमाव हा बेकायदेशीर समजण्यात येईल कुठल्याही जमावाची कुठलीही हालचाल ही पोलीस लक्ष ठेवून आहेत कोणी काही आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर बेकायदेशीर जमलेला जमाव हा कठोरपणे कारवाई करण्यात येईल कडक कारवाई करण्यात येईल गुन्हे दाखल करण्यात येईल आम्ही आवाहन करतो आणि विनंती करतो की लोकांचे आवागमन सामान्य होऊन राहू द्या त्याचप्रमाणे काहीही कोणी हिंसक प्रकार करायचा नाही कायदेशीर मार्गाने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि पोलीस सतर्क आहेत या सूचना आम्ही देऊ इच्छितो शांतता राखण्याचे आवाहन आणि विनंती आम्ही करत आहोत तर किती पोलिसांच्या सतर्क आहे या ठिकाणी बीड सिटीमध्ये पंचावन्न पोलीस हे काम करत आहेत आणि चौकात आहेत त्यांचे स्ट्रायकिंग फोर्स हे करण्यात आलेले आहेत लाठी गॅस वगैरे अश्रुदूर आणि सगळ्या आयुधांचं पोलीस सतर्क आहे थँक्यू